सॉरी वृश्चिक राशीला ज्यावेळी वाटेल की तुम्हाला नजर लागली, आता वृश्चिक राशीला नजर लागण्याचं पहिलं सुरुवात होती त्यांची डोकं दुखण्यावरनं किंवा केस गळण्यावरनं, या गोष्टी त्यांच्याबरोबर सुद्धा होऊ शकतात. तर त्यावेळी झोपताना थोडंसं भांड्यात पाणी घ्या, कुठल्याही घ्या, झाकणाचं असावं, छोटी बाटली असेल, काय असेल, प्लॅस्टिक सोडून काहीही घ्या, त्याच्यामध्ये पाणी, गंगाजल आणि काळे तीळ ठेवा, काळे उडीद टाका चार, ते आपल्या उषा उतरवा स्वतःवरनं आणि उशापाशीच ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ते सगळं जे पाणी आहे ते घराच्या बाहेर टाकून द्या. आपल्या घराच्या झाडांना सुद्धा घालू नका, घराच्या बाहेर रस्त्यावर गेलं तरी काही हरकत नाही त्याला, किंवा मग डस्टबिनमध्ये सरळ ओतून टाका आणि घराच्या बाहेर डस्टबिन काढा, हे करू शकता तुम्ही. पुढची रास आहे धनुरास. धनुराशीला काय करायचं आहे तर तुम्हाला ज्या ज्या वेळी की बाहेरची एनर्जी तुम्हाला दृष्ट लावत आहे, काही करत आहे, त्यावेळी आपल्या खिडक्यांमध्ये प्रोटेक्शन सॉल्ट, तुरटी किंवा मोठं मीठ काही ना काहीतरी ठेवावं. ज्या दिवशी वाटेल तुम्हाला नजर लागले त्या दिवशी ठेवावं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते टाकून द्यावं. दुसरी गोष्ट, त्याच वेळी तुम्ही महा सोमवारचा दिवस असेल तर महादेवांना, फार डिस्टर्ब लोक करतात, महादेवांना अभिषेक करावा आणि त्यांचं जे तीर्थ असतं ते घ्यावं, प्राशन करावं, यानं त्यांची दृष्ट निघून जाऊ शकते. चला, पुढची रास आहे मकर रास. तर मकर राशीनं आपल्याला दृष्टच लागू नाही म्हणून तांब्याचा कडा, तांब्याची अंगठी, अगदी पायाच्या अंगठ्यांमध्ये जरी तांब्याच्या अंगठ्या तुम्ही घातल्यात तरी सुद्धा या राशीला दृष्ट लागत नाही मकर राशीला. आणि ती जे आपण रिंग घालू किंवा कडा घालू किंवा काही तांब्याचं घालू ते दर तीन महिन्यांना बदलत राहणे म्हणजे दृष्ट लागत नाही. त्यातनंही जर अचानक वाटलं तुम्हाला दृष्ट लागत आहे तर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्यावं, त्यामुळे मध्ये चार उडीद घालावेत, त्या स्वतःच्या अंगावरनं किंवा कुणा दुसरी असेल तर त्यांनी उतरवून टाकावं, सात वेळा घराच्या बाहेर फेकून द्यावं, दृष्ट लगेच निघून जाते. पुढची रास आहे कुंभ रास. तर कुंभ राशीला काय करता येईल म्हणजे त्यांना नजर बाधा कमी होईल. आता कुंभ राशीच्या लोकांनी एकतर कायमस्वरूपी काळा दोरा हा पायामध्ये हातामध्ये बांधावा. मला माहीत आहे आजकाल ट्रेंड निघालाय की पायात जर दोरा बांधला तर शनी पाय खेचत नेतो वगैरे, हे कुठेही शास्त्र आधारित नाही. काळा दोरा बांधणं हे एक आपल्याला नजर न लागण्यासाठी लहानपणापासून आपण करतो, त्या गोष्टी शास्त्र लिखित आहेत, त्यामुळं कुंभ राशीच्या लोकांनी हातामध्ये किंवा डाव्या पायामध्ये काळा दोरा जरूर वापरावा. गळ्यात वापरला तरीही चालेल. आपल्या जी दैवत असेल, एखादं गुरु असतील, देव असेल, काही ज्याच्यावर तुमची श्रद्धा असेल, त्याची जी उदी असते ती भरून ताईतमध्ये जरी घातली तरीही तुमचं दृष्टीपासनं किंवा निगेटिव्ह एनर्जीपासनं संरक्षण होत असतं. त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांनी या प्रकारे करावं. जर तरीसुद्धा तुम्हाला असं वाटलं एखाद्या कुंभ राशीला की खूपच सारं आजारपणच सरत नाहीये किंवा कळतंय त्यांना की आपल्याला खूप सारी नजर लागलेली आहे, तर यावेळी काय उतरून टाकावं तर का मीठ आणि मोहरी किंवा तुरटी आणि काळी मोहरी या दोन गोष्टी उतरून जाळामध्ये टाकाव्यात, म्हणजे त्यांची नजर निघू शकते. शेवटची रास आहे ती म्हणजे मीन रास आणि दृष्टीच्या बाबतीत नंबर एकची रास. मीन राशीच्याकडं काही असो नसो, मीन राशीचा जरी भिकारी जरी असला तरी दृष्ट खेचून घेणे हे काम त्यांच्याकडं फार जोरदार असतं की त्यांना जास्त लवकर दृष्ट लागते. बारा राशीमध्ये मीनच्या खाली वृश्चिक आहे, एवढी मीन राशीला जोरात दृष्ट लागते. तर काय करायचं आहे, मीन राशीला ज्या ज्या वेळी वाटेल आपलं डोकं दुखतंय, आपल्याला काहीतरी होतंय, यावेळी पिवळी मोहरी पिवळी मोहरी आपल्या स्वतःच्या डोक्यावरनं सात वेळा उतरून किंवा दुसऱ्या कोणी उतरवलं तरी थोडासा जाळ करून त्या जाळामध्ये टाकून द्यावी. पिवळी मोहरी, काळी मोहरी ही मीन राशीला चालणार नाही, पिवळीच मोहरी वापरायची आहे. तर नुसत्या पिवळ्या मोहरीनं किंवा पिवळ्या प्रोटेक्शन सॉल्टनं जर तुम्ही या प्रकारे प्रोटेक्शन सॉल्ट घेतलं, तीन ह्याच्यामध्ये घेतलं, उतरवलं, बेसिंगमध्ये फ्लॅश करून टाकलं किंवा रोजच्या पाण्यात तुम्ही प्रोटेक्शन सॉल्ट घ्या तरच मीन रास वाचू शकते दृष्टबाधीपासनं. तर त्यांच्यासाठी हे दोन उपाय आहेत की तुम्ही आपल्या आपल्या ह्यांना वाचू शकता. आता तुम्ही म्हणाल ताई तुम्ही सांगितले शनिवारी करा, सोमवारी करा, मंगळवारी करा असं, तर मग अचानक दृष्ट लागली तर काय करायचं? तर हेच उपाय त्या त्या दिवशी करायचे, त्या त्या राशींना त्या त्या दिवशी करायचे. म्हणजे उद्या, आता उद्या गुरुवार आहे, मला आजच नजर लागली, माझी समजा मीन राशीची नजर गुरुवारी, समजा कधीही काढायची, मीन राशीला काही ता वार दिलेला नाहीये मी, मीन राशीची नजर ही गुरुवारी काढायची आहे, पण आजच ताप आला, आजच डोकं दुखायला लागलं, आजच आजारपण आलं, आजच जाणवायला लागलं हेवीनेस की आली आहे निगेटिव्ह एनर्जी आपल्याकडे, तर आजच करायचं. कुठल्याही राशींनी ज्या दिवशी तुम्हाला वाटेल नजरबाधा झाली आहे त्या दिवशी कधीही उपाय हेच करा, फक्त आपल्या राशीप्रमाणे. व्हिडिओ कसा वाटला हे जरूर सांगा, छान छान कमेंट करा. दुपारी अडीच वाजता सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह बघायला यायला विसरू नका. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.